उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj.
माननीय मुश्रीफ साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
जय. जय.
भाजपाचे उपतालुका प्रमुख अनिल गायकवाड आणि विठ्ठल भम्मानगोळ या दोघांनीही भाजपा पक्षातून राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशांमुळे गडहिंग्लज भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमधील असंतोष उघड झाला आहे. अनिल दादा, भाजपचे एक जुने आणि कट्टर कार्यकर्ते म्हणून तुमची गडहिंग्लजमध्ये ओळख आहे. तुम्ही उप तालुका प्रमुख म्हणून सुद्धा भाजपचं काम केलेलं आहे. अगदी संस्थापक भाजप गडहिंग्लजमध्ये जे होतं त्यामध्ये तुमची गणना होते. काय सांगाल, आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश कशासाठी केला?
2016च्या निवडणुकीमध्ये मी माझ्या प्रभागातून प्रबळ दावेदार होतो. ऐन वेळा शेवटच्या दिवशी महायुतीची घोषणा झाली, शिवसेनेबरोबर जायचं ठरलं भारतीय जनता पार्टीने आणि माझ्याकडे AB form असतानाही मी माघार घेतली त्यावेळी पक्षाचा आदेश म्हणून. त्याच्यानंतर 9 वर्ष मी पक्षाबरोबर कोणतंही पद न घेता, कोणतंही पद नसताना मी त्यांच्यावर काम केलं आहे. आज ज्या वेळा निवडणुका लागल्या त्यावेळा माझ्या प्रभागामध्ये पहिल्यांदाच एका विरोधी पॅनलचे उमेदवार डिक्लेअर झाले आणि आम्ही त्यावेळेला सगळ्यांनी आग्रह धरला की आपण राष्ट्रवादीबरोबर जायला पाहिजे. वरिष्ठांना पण आम्ही सगळ्यांना सगळे सांगितलेलं की राष्ट्रवादीबरोबर आपली नॅचरल युती आहे, आपण केंद्रात युतीत आहोत, राज्यात युतीत आहोत, त्यामुळं आपण महायुती म्हणून गडहिंग्लजची नगरपालिका लढवूया असं आम्ही सगळ्यांनी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही सांगितलं होतं. पण वरिष्ठांनी काल अचानक आम्हाला कोल्हापूरला बोलवून घेतले. परत मिटिंगमध्ये पहिल्या मिटिंगमध्ये सांगितले की तुमची काय इच्छा आहे, तरी पण आम्ही काल सर्व वरिष्ठांच्या समोर आम्ही सांगितले की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आमची युती व्हावी म्हणजे आम्हाला बरं जाईल. आम्हाला नंतर थांबवण्यात आलं. नंतर एक थोड्या वेळानं आम्हाला बोलवून घेऊन सांगितले की जनता दलाबरोबर आपली युती आहे, तुम्हाला हा पक्षाचा निर्णय मान्य करायला पाहिजे, नाहीतर तुमचा मार्ग वेगळा असेल.
हे तुम्हाला कधी सांगितलं आणि कुणी सांगितलं?
काल आम्ही आमचे वरिष्ठ नेते होते, खासदार साहेब होते, चंद्रकांतदादा पाटील होते, आणि हा निर्णय आम्हाला कळवला. आम्ही त्यांचा निर्णय तर ऐकला, आम्हाला तो का निर्णय मान्य झाला नाही, म्हणून आम्ही आज महायुतीचा आमच्या घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही आज प्रवेश केलेला आहे. आता मी जवळपास 11 वर्षे मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. खरा निर्णय जो होतो जनता दल किंवा काँग्रेस यांच्याबरोबर जाऊन आपण आघाडी करून लढायचं, तो निर्णय आम्हाला मान्य नाही झाला, म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
विठ्ठलदादा, गडहिंग्लज शहर भाजपा प्रमुख म्हणून तुमचं नाव अगदी आघाडीवर होतं, चर्चेत होतं. असं असताना तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
राष्ट्रवादी प्रवेश करायचं कारण म्हणजे मुश्रीफ साहेबांनी केलेली कोट्यावधी रुपयाची कामे हे लोकांच्या मनात रुजलेलं होतं व बाळूमामाच्या मंदिरसाठी त्यांनी 20 लाखाची निधी दिली होती, पण ते आमच्या लोकांना ते पटलं नाही, म्हणताना आम्ही राष्ट्रवादीबरोबर जाण्याचा आम्ही निर्णय घेतला.
तुम्ही पहिला राष्ट्रवादीमध्ये होता, परत भाजपमध्ये गेला, पुन्हा तुम्ही राष्ट्रवादीत आलाय. आता या पक्षप्रवेशाचं नेमकं काय कारण?
ज्या वेळेला आम्हाला म्हणजे असं वाटलं की त्या भाजपकडून कोणतं तरी म्हणजे काम मोठ्या ह्याच्यानं केलं जाईल, पण ते फोल ठरलं. ते कुठल्याही म्हणजे याला त्यांनी निधी दिलेली नाहीत, काही दिलेले नाहीत. जे जे निधी दिली ते मुश्रीफ साहेबांनी दिली व जे गडहिंग्लजचा विकास जे करणार होते ते मुश्रीफ साहेबांनीच करणार हे आम्हाला वाटलं. त्यामुळे आम्ही इथं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
जनता दलाबरोबर जायचं म्हणून हा तुमचा पक्षप्रवेश आहे काय?
असं काय नाही, आम्ही बरेच वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना गडहिंग्लज शहरातील नेतृत्वहीन संघटन जे आहे की ज्याच्या माध्यमातून कार्यकर्ते कोणत्याही कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. आम्हाला कोण वाली नाही गडहिंग्लज शहराला आजपर्यंत भारतीय जनता पार्टीकडून. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला वाटलं होतं की महायुतीमधून लढूया आपण, कारण आम्ही पहिल्यापासून आम्हाला महायुती म्हणून तसं बोलण्यात आलं होतं, म्हणून आम्ही महायुतीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याबरोबर जुळवून घेतलं होतं. तरी ऐन वेळेला हा निर्णय आला, त्यामुळं आम्ही जनता दल, काँग्रेस आणि त्यांचा इतर पक्षांच्या बरोबर जी आघाडी झाल्या त्या आघाडीला विरोध म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
विठ्ठल दादा, तुम्ही तर जनता दलाचेच पहिल्यापासून कार्यकर्ते होता. जनता दलाबरोबर जाण्याचा निर्णय तुम्हाला का चुकीचा वाटला?
गेली 15 वर्ष जनता दलातील आम्ही असतानासुद्धा आमचे वडीलसुद्धा जनता दलातच होते, तरी पण आम्हाला कधीच त्यांनी ते विचारात घेतले नाही आणि कधी बोलवलंसुद्धा नाही. त्यामुळे आम्ही हा विचार घेतला.
या दोघांच्या प्रवेशानंतर राष्ट्रवादी पक्षामध्ये नेमक्या कोणत्या घडामोडी होतात आणि गडहिंग्लज नगरपालिकेवर भाजप आणि राष्ट्रवादी यांची युती तुटल्यामुळं नेमका कोणता परिणाम होतो हे आता येणाऱ्या निवडणुकीमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.